जो पावसात भिजला आणि महाराष्ट्राने सजवला, जो डाव्या हाताला उभा होता तो डाव्या हाताला बसला आहे, पण उजव्या हाताचा कौल तुमच्या हातात आहे. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा, आबाळा मग ए आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत आकार, शरदा तू वेडा कुंभार. हवाच तितका पाऊस देवा, नको उन्हाची होळी, आणि चोची पुरता देई दाणा माय माऊली काळी. ही माय माऊली आज सजलेली आहे. पाटील पवार एका स्टेजवरती आहे आणि पावसाची धारा सुद्धा चालले. मताचा धारा, मताचा वर्षाव पडू द्या आणि पुन्हा एकदा तो सह्याद्री पावसात भिजला उभारू द्या. माझा बाप, माझा गुरु हिमालयानं हाक दिली तेव्हा सह्याद्री धावून गेला. त्या यशवंतरावांच्या बरोबर आठ वर्षाचा असताना आणि या शरदाबरोबर अठरा वर्ष असताना गेली पासष्ट वर्ष, तीस सात आणि तीस सात आपण सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा दंड झोपटून उभं राहूया आणि या सह्याद्रीला पावसात दिसताना त्या माझ्या गुरुला वंदन करूया.